जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनेलवर मी प्रविण जाधव आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपला विषय आहे पीर म्हणजे काय. आणि विषय घेण्याचं कारण, आज सकाळी यूट्यूबला एक व्हिडिओ बघितला, वरनं धोधो पाऊस चाललाय, खाली लोक कंदुरी चालली लोकांचं जेवण नाही का. तर म्हणलं पिराचं मोठ्या प्रमाणात आता माहोल आहे, मान्सून आलाय <laughs> आता जवळ, तर ह्या पिराच्या कंदुऱ्या मोठ्या प्रमाणात चालतात, या संबंधी व्हिडिओ बनवावा जेणेकरून माझ्या सबस्क्रायबरला नवीन माहिती मिळेल. तर मित्रांनो, या अनुषंगानं मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओमध्ये वेगवेगळे विषय घेणार आहे आपण. पीर म्हणजे काय, पिराचे प्रकार, त्याच्यानंतर हिंदू मुस्लिम चौकी काय असते, पीर पूजला पाहिजे की न पूजला पाहिजे, पूजला पाहिजे तर कुठला पीर पूजला पाहिजे, कुठला नाही पूजला पाहिजे, न पूजण्यासाठी काय करावं लागेल, म्हणजे जर अनुचित पीर तुम्ही पूजत असाल तर त्याच्यापासून मुक्तता होण्यासाठी काय केलं पाहिजे, आणि अशा पद्धतीचे आपण विषय आज घेणार आहोत घेणार आहे. तर व्हिडिओ शक्यतो पूर्ण पहा, नवीन नवीन माहिती देण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असतो. मित्रांनो, पीराचा प्रकार एक की नवनाथ. नवनाथांच्या काही ठिकाणी समाध्या होत्या, त्या समाध्यांची हानी होऊ नये, कारण की मोगलांनी ज्या वेळेला भारतावर आक्रमण केलं होतं त्यावेळेला त्यांनी बऱ्याच ठिकाणी मूर्त्या फोडल्या. हिंदू संस्कृतीची नासधूस करणं हा त्यांचा उद्देश होता. तर ज्यांनी त्या मूर्त्या फोडल्या, आता मूर्त्या फोडल्या ही त्यांनी चांगलं केलं नाही, नाही का, हे राक्षसाचंच कृत्य केलं. आणि आजसुद्धा शहरी भागातला माणूस त्यांना शिव्या देत असतो, त्यांच्या शिव्या शहरी भागातल्या लोकांच्या इडियट, नॉनसेन्स, पुन्हा ब्लडी बास्टर्ड अशा ते इंग्लिश पद्धतीचे ते शिवे देताना आपल्याला आढळून येतात. परंतु ग्रामीण भागातला खेड्यापाड्यातला माणूस त्या ठिकाणी गेल्यानंतर अशा मूर्त्या फुटलेल्या आणि चांगल्या कलाकृतीची नासधूस झालेली बघून त्या कृत्य करणाऱ्यांची आई माई काढल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. कारण की खेडेगावातल्या खेडेगावातली लोक अत्यंत भयानक पद्धतीचे शिव्या देतात, ते तुम्ही शिव्या ऐकू शकत नाही, तुम्हाला शिवाय त्यांच्याला डेंजर असतात. तर असं आहे मित्रांनो. तर त्या लोकांच्यापासनं संरक्षण होण्यासाठी, मोगलांच्या आतताईंच्यापासनं समाजांचं रक्षण होण्यासाठी त्या नाथपंथ्या नाथपंथी समाध्यांची जी म्हणजे मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ यांच्या जे समाध्या होत्या ना, जानपीर, मानपीर, गैबीपीर म्हणजे गोरक्षनाथ वगैरे यांच्या समाध्यांचं रक्षण होण्यासाठी त्या सेवेकऱ्यांनी त्यांचं पीर करून टाकल्यात. हा एक प्रकार. त्याच्यानंतरनं त्यांचे काही शिष्य होते नवनाथांचे, चौऱ्याऐंशी सिद्ध आपण त्यांना म्हणू, त्यांच्यासुद्धा बऱ्याच ठिकाणी समाधी आहेत, त्या समाधीची हानी होऊ नये म्हणून ते सुद्धा पीर बनवून टाकलेत त्यांच्या सेवेकरांनी, म्हणजे त्या समाधीच्या सेवेकरांनी. कारण की संन्याशामध्ये नाथपंथी जे संन्याशी आहेत किंवा बरेच असे काही आहेत संन्याशी पंथ की त्याच्यामध्ये संन्याशांना गाडलं जातं, दफन केलं जातं, त्यांना जाळलं जात नाही, असं ते आहे. म्हणून त्यांच्या समाध्या बांधलेल्या आहेत. म्हणजे त्याच्या खाली ते सा आहेत, काही जिवंत समाध्या आहेत, काही मृत समाधी आहेत, म्हणजे मेल्यानंतर काही गा हे केलेले आहे, काही त्यांनी जिवंतपणे स्वतःच्या समाधी घेत घेतलेले आहेत, संजीवन समाधी म्हणली जाते त्याला. मित्रांनो, असा प्रकार आहे. तर हे तर तुम्हाला कळलं. आता प्रकार नंबर दोन त्यातला, म्हणजे हे एक प्रकार की आहे पिराचं ठाण आणि त्याच्यामध्ये खाली उपस्थित आहे हिंदू साधू, हे एक प्रकार. प्रकार नंबर दोन की सुफी संत, काही असे पण काही मुस्लिम धर्मामध्ये इस्लाममध्ये संत होऊन गेले की त्यांनी परमेश्वराच्या भक्तीचा प्रसार प्रचार त्या धर्मात राहून केला. लोकांना ज्ञान, विवेक, वैराग्य, त्याग, क्षमा, शांती, माणुसकी अशा अशी शिकवणूक दिली त्यांनी त्या धर्मात राहून आणि परमेश्वराची अल्लाच्या स्वरूपात त्यांनी भक्ती केली. असे सुफी संत काय होऊन गेले, त्यांच्यासुद्धा समाधी आहेत. ज्या पद्धतीने हिंदू धर्मात त्यागाची मूर्ती, पवित्र आचरणाची मूर्ती असलेले साधू संत होते, तसे इस्लाममध्ये पण काही होते आणि ते सुद्धा त्या पिराच्या रूपात पूज्य आहेत आत्ता सध्या. आता विषय नंबर दोन तुम्हाला क्लिअर झाला की समाधीच्या आतमध्ये सांगू शकत नाही, तुम्हाला माहिती पाहिजे. हिंदू पण असू शकतो, मुस्लिम पण त्याच्या खाली एखादा साधू असू शकतो आणि हिंदू पण एखादा साधू संत असू शकतो किंवा इस्लामिक पण साधू संत असू शकतो. दोन्ही विषय क्लिअर झाले की आता प्रकार नंबर तीन सांगतो. अफजल खानासारखा माणूस युद्ध खेळायला आला, अत्याचार केला, रक्ताचा सडा पाडला, त्याने अत्यंत नासधूस घाण केली आणि त्याला मारल्यानंतर त्याला सुद्धा गाडल्यानंतर तिथं सुद्धा लोकांनी त्याला पीर म्हणून पुजायला लागली. मग माटीमागं पेपर आउट झालं, तर लय प्रकरण गाजलं होतं ते, त्याच्यासुद्धा उरूस वगैरे लोक करत होते. बरं, असे बऱ्याच ठिकाणी झालं या की मोगल काळात काही लोकांनी आक्रमण केले, अत्याचार केले आणि त्या सरदारांना जिथं गाडलं तिथं लोक पीर म्हणून त्याचा उरूस करायला लागल्यात. तर मित्रांनो, हे असं का घडते? जसं हिंदू धर्मामध्ये काही असे पण अजूनही लोक आहेत की त्यांना ते रावणाला आदर्श मानतात, तसं त्यांच्यात सुद्धा काय अशी आहेत की ती अफजल खानाला आदर्श मानणारी आहेत. कोण मानतं ह्यांना आदर्श मित्रांनो? चांगला व्यक्ती तर आदर्श मानणार नाही, तर डिफिनेट आहे. बाबा अफजल खानाला आदर्श मानायला माणूस पण तसा त्याच्यात ते गुण तर पाहिजेत अफजल खानासारखे. जसं एखादा हिंदू आहे त्याला रावण आदर्श वाटतोय <laughs> म्हणजे त्याच्यात दुसऱ्याच्या बायका पळवण्याचा गुणधर्म असला पाहिजे सुप्त अवस्थेत, त्याची अतृप्त इच्छा पाहिजे. रावण काय करायचं मित्रांनो, त्याचा दुपार तुम रावण काय करायचं तुम्हाला सांगतो. सकाळी त्याची शंकराची पूजा उठायचं सकाळच्या पारी शंकराची पूजा वगैरे करायचा, जे नाश्ता जेवण वगैरे त्याचं झालं की विमानात बसायचं, पुष्पक विमान त्याला दिलतं, भावाचं चोरून घेतलेलं त्यांनी, त्याचा थोरला भाव होता ना कुबेर, त्याचं चोरून घेतलं.
सगळे त्याचे पूजापाठ झाल्यानंतर ते विमानात बसायचा, आर्यावर्त म्हणजे भारत खंडात यायचा इकडून ते श्रीलंकेतनं. आणि एखादी स्त्री दिसली त्याला, काय ना बाबा ही धुणं वाळत घालती, घरी कोण नाही तिच्या, उतरणार विमानातनं खाली, तिला उचलणार, विमानात टाकणार, घेऊन जाणार. एखादी बाबा शिर्डीला खायला आणायला चालली, येणार, तिला उचलणार, घेऊन जाणार. एखादा लाकडं तोडायला निघाली, असं त्यांनी धुणं धुवायला निघालेल्या बाया, नदीला आंघोळीला निघालेल्या बाया, अशा बऱ्याचशा स्त्रियांचं अपहरण त्यांनी भारतवर्षात येऊन केलं होतं. त्या सगळ्यांना लंकेत नेलतं. सहासष्ट का अडुसष्ट हजार त्याला बायका होत्या मित्रांनो. तुम्ही सांगा एवढ्या बायका त्यांनी नेल्या कुठनं? भारतातनंच नेलत्या सगळ्या त्यांनी पळून. ही रावणाची कारकीर्द होती. म्हणून भगवान विष्णूंनी अवतार घेतला रामाचा आणि त्या नराधमाला मारलेले. असं आचरण त्या रावणाचं होतं. आणि त्यांनी रावणा रावणाला आदर्श मान त्यांनी रामायण वाचावं. त्यांनी तो होता का नाही कुबेर, कुबेराचा मुलगा नलकुबेर म्हणून होता. नलकुबेराची बायको रंभा म्हणजे रावणाची एक प्रकारे सूनच होती ती. त्यांनी स्वतःच्या सुनावर सुद्धा बलात्कार केला. तेव्हा त्याला नलकुबेराने शाप दिलता, कुठल्याही स्त्रीच्या इच्छेविरुद्ध जर तू तिला स्पर्श केला तर तिथंच तुझा मृत्यू होईल. म्हणून तो रावणाला लय मोठ्या प्रमाणात आळा बसलेला मित्रांनो, शाप होता त्याला. तर रावणासारखं आचरण ज्यांचं आहे ते रावणाला आदर्श मानतात आणि तेच नराधम वृत्तीची लोक रावणाचा टिटस ठेवतात. रावण आदर्श नाही. आपल्या भारतात चरित्र्याची पूजा केली जाते. तर मित्रांनो, ज्याला राम आवडतं त्याच्यात राम बनण्याची इच्छा आहे, ज्याला स्वामी विवेकानंद आवडते त्याला ज्याच्या मनात स्वामी विवेकानंदासारखं बनण्याची इच्छा आहे, ज्याला गोरा कुंभार आवडतं त्याला गोरा कुंभारासारखं बनण्याची इच्छा आहे, ज्याला शिवाजी महाराज आवडतात त्याला शिवाजी महाराज बनण्याची इच्छा आहे. त्या पद्धतीनं ज्याला रावण आवडतो त्याला रावणासारखं बनण्याची इच्छा आहे, ज्याला अफजल खान आवडतो त्याला अफजल खानासारखं बनण्याची इच्छा आहे. हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर हे तुम्ही जाणून घ्या की तुम्ही त्या व्यक्तीची पारख करा की त्या व्यक्तीचा आवड तुम्ही फक्त बघा, त्यात आदर्श कोण आहे, त्याच्यावरून तुम्ही समजून जा की हे काय लायकीचा माणूस आहे. हे मला हे सांगायचं. तर हे जे कॅटेगरी ना, ही अफजल खानासारखे काही लोकांनी पीर पूजले तर त्यांना पूजलं नाही पाहिजे. पण डायरेक्टली तुम्ही त्यांचं पूजन बंद कसं करणार, हा एक प्रॉब्लेम की तुम्ही डायरेक्टली पूजन बंद केलं तर किती केलं तरी ते पिशाचच आहे. जसं चेडा गोटा मी सांगत असतो व्हिडिओची, म्हणजे ती पिशाची, तसं ही एक पिशाची, फक्त ही मुस्लिम धर्मातली पिशाची, पण ती त्रास देणार ना तुम्हाला. तुम्ही त्याचं डायरेक्ट पूजन बंद केलं. तुम्हाला जर त्याचं पूजन बंद करायचं असेल तर तुम्हाला भगवान दत्त, गणपती, बजरंगबली, भैरवनाथ, दक्षिण कालिका, बगलामुखी अशा महाशक्तींची उपासना करून तुम्हाला एवढं मजबूत बनावं लागेल. स्वतः तुम्हाला चार चार पाच पाच तास साधना करावं लागतील, तपोबल वाढवावं लागेल. त्यावेळेला त्या शक्ती तुमच्या पुढे शत शरण येतील, फाना खाली टाकतील. तुमच्याकडे जर तपोबल नसेल, तुम्ही जर त्यांचं जर काय छेडछाड करायला गेला बंद करायला, तर मित्रांनो त्या फणा काढणार तुमच्या, डेफिनेट काढणार. कारण की ह्या शक्तींशी युद्ध खेळणं किंवा शक्तींच्या छेडछाड करणं हे ऐरा गायरा लड्डू खायऱ्याचं काम नाही मित्रांनो.
या संबंधी एक मजेशीर कथा आहे, पण आता ते कथा जर सांगत बसलो तर लय अजून व्हिडिओ मोठा होईल, तुम्ही बोर म्हणजे बोर नाही होणार, कथा चांगलीच आहे, नंतर कधीतरी मी ती सांगेल तुम्हाला कथा. म्हणजे सत्य घटना घडलेलीच आहे ती, असं कथा नाही म्हणतात, सत्य घटना आहे, ते नंतर सांगेल, कारण की आता सांगायला गेलो तर लय वाढेल व्हिडिओ. तर हे तुम्हाला समजलं की तिन्ही प्रकार तुम्हाला सांगितले. कबर आहे, कबरीच्यामध्ये हिंदू असू शकतो, मुस्लिम असू शकतो, किंवा एखादा इस मुघल काळातला एखादा नराधमसुद्धा असू शकतो. हे दोन तीन प्रकार पिरातले मी तुम्हाला सांगितलेत. वरचे दोन प्रकार पहिले दोन सांगितले ते पूजल्या पूजण्याबद्दल मला काय आक्षेप नाही, तुम्ही त्याचं पूजू शकता, कारण की ती चांगली आत्मा आहे, पवित्र आचरण आहे त्याचं, तुम्ही साधूची संताची सेवा करताय, त्याबद्दल काही दुमत नाही. आता हिंदू मुस्लिम चौकी काय प्रकार असतो हे एक तुम्हाला सांगायचं आहे मला. मित्रांनो, काही असे हिंदू तांत्रिक आहेत की ते कालीचे, बगलामुखीचे, छिन्नमस्तिका असेल, मातंगी असेल, धुमावती असेल, बजरंगबली, नरसिंह अशा पद्धतीचे काही मंत्र त्यांच्यापाशी सिद्ध ठेवतात. नागांचे मंत्र असतात, काही गरुडाचे मंत्र असतात, बऱ्याच शक्तींचे मंत्र असतात, ते मंत्र स्वतःपाशी ठेवतात काही जनकल्याणाचे कार्य करण्यासाठी. परंतु एवढं सगळं असताना काही इस्लामिक सुद्धा मंत्र सिद्ध करून आयत ठेवतात. का ठेवतात? काही असे इस्लामिक पण काही फकीर आहेत, काही मौलाना आहेत, सगळे नाही काही, आणि इकडं सुद्धा काही काही, सगळेच नाही मी म्हणत, फरक आहे त्यात. काही इस्लामिक काही फकीर आहेत, काही मौलाना आहेत, ते काय करतात, कुराणमधल्या आयत सिद्ध करून ठेवतातच, परंतु त्या जोडीला बजरंगबलीचे पण काही मंत्र सिद्ध करून ठेवतात, कालीचे सुद्धा ठेवतात, नरसिंहाचे एक दोन चार इकडले तिकडले मंत्र सिद्ध करतात आणि सगळे मंत्र मिक्सिंग करतात, कॉम्बो तयार करतात सगळा मिक्सिंग, आणि कुठलं वापरताना कॉम्बोमध्ये वापरतात प्रयोग, त्याला चौकी मानतात. हिंदू मुस्लिम, हिंदवानी मुसलमानी दोन्ही शक्ती मिश्रण मिश्रण करून त्यांचं कॉम्बो बनवला जातो, चौकी बनवली जाते, म्हणजे चौकी वापरतात. तर चौकी का चालवली जाते? कारण की पुढं जर एखादा म्हणजे उदाहरणार्थ समजा आपण केहरा चौकीतनं टाकलाय, चौकी टाकलाय म्हणजे बजरंगबली इस्लामिक पद्धतीने दोन्ही मिक्स करून चौकी टाकली, जर ती चौकी तोडायची असेल तर तोडणाऱ्याला हिंदूचं पण नॉलेज पाहिजे, इस्लामचं पण नॉलेज पाहिजे, तेव्हा त्याला ती चौकी तुटू शकते, नाही तर तुटू नाही शकत. कारण की तो हिंदू पद्धतीची काट करेल, इस्लामिकची काट कशी करणार? आणि मौलानाने जरी टाकली हिंदू मुस्लिम मिक्सिंग करून काट, तरी त्याला हि मुसलमानाची काट करील तो, मुस्लिम आयतची किंवा हे हिंदवानीची कशी काट करणार, त्याला हिंदूचं नॉलेज पाहिजे. हे असा एक प्रकार आहे मित्रांनो. त्यामुळे हिंदू मुस्लिम ज्यावेळेला मिक्स चालवली जाते चौकी, त्याची काट करणारा दुर्मिळच म्हणावं लागेल, दुर्मिळ तुम्हाला शोधतो कधी तर तुमच्या नशिबाने भेटला तर तुम्हाला भेटेल की त्याच्यापाशी दोन्हीचं नॉलेज आहे आणि तो काट करेल, असं पण आहे मित्र. त्यामुळे जे बुद्धिमान आहे आणि पण ते त्याचं पण एक आहे गणित की तुम्ही त्याच्याकडून घेतलं पाहिजे की त्यांनी ते स्वतः सिद्ध केलेलं आहे आणि त्यांनी दिलं पाहिजे तुम्हाला, तर त्याचा उपयोग. तुम्ही पुस्तक वाचून करत बसताल काही किंमत नाही, झिरो किंमत त्याला. तुम्हाला इस्लामिकचा सुद्धा तुमच्याकडे असा माणूस पाहिजे की त्याने तुम्हाला ते दिलं पाहिजे सिद्ध केल्यानंतर, बाबा ही ही वापर. हिंदू पद्धतीचं पण असं पाहिजे की तुम्हाला त्या माणसाने दिलं पाहिजे ज्याने ते सिद्ध केले. ही मी जे सांगतोय एक्सपिरियन्सच्या नॉलेजवर सांगतोय तुम्हाला सगळं. एक्स ही सगळं पुस्तकात लिहिलेलं नाही कुठं, ही अनुभव, हे एक्सपिरियन्सवरचा सगळा विषय, अनुभवाचा विषय हा. तर मित्रांनो, आता तुम्ही म्हणताल की आम्ही हिंदू आहे, आम्ही दर्ग्यावर जायचं का, किंवा काय तुम्ही म्हणताल आम्ही मुस्लिम आहे, मग आम्ही बाबा हिंदूच्या ठिकाणी जायचं का बाबा. तर मित्रांनो, तुम्हाला हिंदू मुस्लिम हे सगळं तुमचं राजकारणाचा विषय, शक्तींच्या पुढं विषय नसतो ह्यो. शक्तींच्या पुढं हा विषय नसतो. तुम्ही मला सांगा, साधा डॉक्टर आहे तर तो जर पेशंट आल्यानंतर बघत नसेल की हा हिंदू आहे का मुस्लिम आहे, तो दोन्हींचा जर ट्रीटमेंट करत असेल नाही का, की वकिलाकडे तुम्ही गेला, वकील बघतो का हा हिंदू आहे का मुस्लिम आहे, नाही बघत. दुकानदाराकडे गेला, तो काय म्हणतो का मी फक्त मुसलमानालाच देणार, हिंदूला नाही देणार, हिंदूलाच देणार, मुसलमानाला नाही, तसं नाही ते. ह्या हे पॉलिटिकलचा विषय हा, इकडं चालेल ते, शक्तींच्या पुढं नाही चालत. एखादा पवित्र आत्मा, पवित्र एखादा साधू आहे, फकीर आहे, बजरंगबली आहे, काली आहे, दुर्गा आहे किंवा एखादा दर्गा आहे, त्या ठिकाणी हिंदू गेला तरी त्याला गुण येतो, मुसलमान गेला तरी त्याला गुण येतो. हे शक्तींच्या पुढं जात पात नाही. संत कबीर होता त्याला सुद्धा पांडुरंग पावला, शेख मोहम्मद संत होता त्याला सुद्धा पांडुरंग पावला. आणि काही असे सुद्धा कितीतरी हिंदू आहेत की जी बाबा दर्गांवरती गेले आणि त्यांना ते दर्गा पावला आहे, तिथला ती पीर पावलेला आहे त्यांना, त्यांचे भरभराट झाले, त्यांचं जीवन बदललेलं आहे. असं पण आहे. काही असे मुस्लिम आहेत बजरंगबलीपाशी गेल्यात, बजरंगबली त्यांना पावले, त्यांच्या विघ्नांचा परिहार झालाय. जातीपाती तिथं नाहीत शक्तींच्या पुढं. काली मातेबरोबर सुद्धा बरेचसे पीर चालतात, असं पण आहे. आता हे तुम्ही म्हणताय कुठं लिहिलंय, हे लिहिलेलं नाही. तुम्ही जेव्हा साधना करताल तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी स्वतःला तुम्हाला अनुभवायला येतील. लिहिलेलं नसते, सगळ्या गोष्टी लिहिलेल्या नाहीत, सगळ्या गोष्टी हे नाहीत, भरपूर मोठेही तुम्ही खोलात जाताल तेवढं कमीच. तर मित्रांनो, हे असे तर बरेच विषय आपण घेतले. पीर म्हणजे काय, पीराचे प्रकार, हिंदू मुस्लिम चौकी म्हणजे काय असतील. आणि अजून एक व्हिडिओच्या माध्यमातून मी एक संदेश दिलेला आहे की शक्ती भेदभाव करत नाहीत, जातपात बघत नाहीत. मुस्लिमसुद्धा मुस्लिमाला सुद्धा बजरंगबली कालीमाता पावन होती आणि हिंदूला सुद्धा एखादा पीर पावन होऊ शकतो, प्रसन्न होऊ शकतो. हे या माध्यमातून मी सांगितलं. आता अजून महत्त्वाचा संदेश अजून एक असा मला द्यायचा आहे की मी कालीमातेची आणि भैरवनाथाची उपासना करून घेतो, ती विनामूल्य करून घेतो, त्याचं मी पैसे घेत नाही. त्या माध्यमातून देवीच्या भक्तीचा प्रसार प्रचार करणं हा माझा उद्देश आहे. भगवान श्री रामकृष्ण परमहंस स्वामी विवेकानंद यांचा मी पहिल्यापासून त्यांना मी आदर्श मानत आलेलो आहे आणि त्यांनी सांगितलेल्या रस्त्यानं भक्ती केल्यानंतर त्याचे फळ चांगलं मिळतं, रिझल्टसुद्धा चांगले मिळतात. त्या माध्यमातून उपासना करून घेण्या माझा भर आहे. तर कुठेतरी समाज अनिष्ट रूढी परंपरा अंधश्रद्धेतनं बाहेर निघून मूळ मार्गाकडे यावा की जे खरंच भगवान रामकृष्णांनी जी शिकवली भक्ती त्या मार्गातनं भक्ती करावी, ही यासाठी आपण प्रयत्न करण्याचा एक प्रयत्न करतोय, खालीचा वाटा घेण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला करायचं असेल साधना उपासना विनामूल्य, पैसे घेत नाही. काही लोकांना वाटते पैसे घेतोय का काय, ज्या दहा दहा पंधरा पंधरा हजार बाबा उपासना करून घ्यायची म्हणून, तर तसं असेल तर मी नाही घेत पैसे. मी फक्त जप करा, उपासना करा, मी तुम्हाला मार्गदर्शन करीन. जॉईन होऊ शकता तुम्ही. तर मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.